नमस्कार, श्री आरीवर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हे पिकॉक कसे कट करायचे आणि ते स्टिच कसे करायचे हे बघणार आहोत. आणि ही पाकली कशी आपण स्टिच करू शकतो, म्हणजे ही कट करून त्याला मग कसं गम लावून ते आपण कडक करायचे हे बघणार आहोत. त्याच्या आधी आपण हे पिकॉक आहेत ते कट करूया. ते असे जवळून बरोबर कट करून घ्यायचे. आणि हा भाग आहे तो थोडा जास्त कट करायचा. हा बघा, हा जो हा भाग आहे ना, जो मानपर्यंत आहे तो भाग आपण थोडा कपडा ठेवून द्यायचा, बाकी कटोकट असा कट करून घ्यायचा. हा जो सिल्क धागा दिसतो ना, त्याला आपण गम लावून घेऊ शकतो. हे बघा, हा मी पूर्ण कटोकट कट करून घेतला. हे बघा, आणि हा जो धागा असतो ना एक्स्ट्रा सिल्क थ्रेडचा, याला आपण असं गम लावून घ्यायचं आणि मग नंतर त्याच्यात कापूस टाकून आपण ते पूर्ण करून घेऊया. हे बघा, हा मी थोडा थोडा कपडा ठेवला आहे, कारण आपल्याला जेव्हा तो पिकॉक लावायचा असेल ना तेव्हा ते आपल्याला स्टिच करताना असं जमला पाहिजे, म्हणून हा थोडा नॉर्मल सोडून द्यायचा. आणि कधी पण जर आपण पाकळ्या बनवणार तर एकदाच रिंग लावून ठेवायची आणि त्याच्यावर पूर्ण करून, कारण जेव्हा आपण परत काढतो, परत कपडा लावतो तेव्हा तो एक वेळा म्हणजे चेंज होऊन जाते रिंग.
हा बघा, मी कटोकट कट करून घेतला आणि हे जो मान आहे तोपर्यंत पूर्ण कटोकट कट करून घेतलाय. आणि हा थोडा आहे ना मानेच्या खालती जो आपण पूर्ण स्क्वेअर टाईप असा काढला आहे हा इथपर्यंत जी सरळ लाईन मारले ना ती आपण थोडी थोडीच कट करायची आणि थोडा कपडा ठेवायचा. हे बघा, आणि जो हा सिल्क थ्रेड असतो ना त्याला आपण गम लावून चिपकवून घ्यायचा. हा आपला पिकॉक. आता आपल्याला दुसरा पिकॉक कट करायचा आहे. हा बघा, हा आता पाकली कशी कट करायची हे दाखवते. पाकलीसाठी पण सेम कटर घ्यायचा आणि त्याच्याने पाकली कट करायची. जेव्हा आपण पाकली स्टिच करतो ना तेव्हा ती रिंगमधून काढायचा नाही तो कपडा, तसाच कंटिन्यू त्याच्या पाकल्या बनवून घ्यायच्या. कारण जरा एकदा रिंगमधून कपडा काढला ना का परत जेव्हा आपण तो अटॅच करतो ना तेव्हा तो हलतो. म्हणजे एखादी पाकली आपण बनवलेली असली ना का ती थोडी म्हणजे कपड्याचा डिस्टन्स पडतो आणि मग ती हलली जाते. म्हणून जेव्हा बनवायला आपण घेतो ना तेव्हा एकदाच बनवून नंतरच ती रिंग काढून ठेवायची. ही पाकली आपली अशी कट केली. आता पाकली आपल्याला समजा लावायची आहे तर लावायच्या आधी तिला 4-5 तास 4-5 दिवस हे बघा गम लावून ठेवायचा तिला आणि ती कडक होण्यासाठी सुकवायची. त्याच्यानंतर ती म्हणजे थोडी कडक होते ना अशी आपण तिला लावू शकतो पाहिजे तशी. जर तुम्हाला वाटत असेल कपडा दिसतो तर थोडा अगरबत्तीने जळवून घ्यायचा. आपली पाकली तयार झाली. आता ही एकदम नरम आहे म्हणून याला आपण गम लावून घेणार आणि मग ती थोडी कडक होईल. आता आपण स्टिच कसं करायचं हे बघूया.
हे बघा, आपले पिकॉक कट करून झालेत. आता हे आपण स्टिच करायचे आहेत. त्याच्यासाठी मी हा कापूस घेतला आहे. हा डॉक्टरचा असतो ना, मेडिकलचा कापूस, तो घ्यायचा आणि तोच भरायचा त्याच्यात. हा पहिला मी सुट्टा करून घेतला. आता आपल्याला स्टिच करायचं आहे. स्टिच करण्यासाठी ज्या कलरचा कापड आहे त्याच कलरचा मी धागा घेतला. ही सुई त्याच्यात दोन दोन असे 4 धागे, म्हणजे हे टोटल 4 धागे आहेत आणि गाठ मारून घेतली. आता आपल्याला स्टिच करायचं आहे. हा पहिला मी हे असं करून घेतलं. आता आपण स्टिच करूया. हे बघा, याला मी गम लावून घेतला सिल्क थ्रेडला. न थोडा वेळ 5-10 मिनटं सुकून देईन. कारण हा धागे जे असतात ते बाहेर निघाले नाही पाहिजेत, म्हणून हे मी गम लावून घेतले. आता हे आपल्याला असं अटॅच करायचे आहेत. आता पाकलीसाठी पहिला गम लावून घेतला. असा गम लावायचा, जो आपला आरीवर्कचा असतो तोच. आणि हे पूर्ण 4-5 दिवस पाकळी अशी सुकायला ठेवायची. सुकली का ती कडक होईल. मग जेव्हा ती आपण अटॅच करणार तेव्हा ती कडकच राहील. हे बघा अशी, म्हणजे तुम्हाला पाहिजे तशी सरळ सुकल्यानंतर होते ते.
आता ही मी सुकायला ठेवली. आता आपल्याला पिकॉक बनवायचं आहे, त्याच्यासाठी हा कापूस आपल्याला भरायचा आहे. त्याच्यासाठी मी पेन किंवा आपली पेन्सिल असते आरीवर्कची ती घ्यायची. जेवढा भरेल तेवढा आपण याच्यात टाकूया. आता पिकॉक स्टिच कसा करायचा, स्टिच करताना पहिला हे एकमेकाला बरोबर जॉईन करून असं स्टिच करून घ्यायचं. इथून माने साईडून ते असं असं करत इथपर्यंत आणून मग आपण त्याच्यात कापूस भरूया थोडा मानेला, कारण जेव्हा पूर्ण आपण स्टिच करणार तेव्हा तो इथे बरोबर जात नाही, म्हणून पहिला अर्ध स्टिच करून आपण त्याच्यात कापूस टाकून घेऊया. हे बरोबर असे दोन जॉईन केले. हा असा टाकायचा. आणि स्टिच घेताना कधी पण छोटे छोटे स्टिच घ्यायचे. परत एक असा, आणि सेम धागा घेतलाय मग दिसून येणार नाही. मग बरोबर कॉर्नर कॉर्नर साईडूनच घ्यायचा. आणि लहान लहान स्टिच घ्यायचे. हे बघा माझा हा स्टिच करून झाला. आता याच्यात आपण कापूस टाकूया, थोडा थोडा करून टाकायचा. आता हाच कापूस का टाकायचा, कारण हा जेव्हा भिजतो ना तेव्हा तो म्हणजे कमी नाही होत, जेवढा असतो तेवढाच राहतो. आणि तो आपण जो दुसरा असतो ना देव म्हणजे वात वगैरे बनवणारा देवाचा, तो कसा भिजला ना का तो कमी होतो, म्हणून आपल्याला हाच थोडा थोडा करून भरायचा आहे. असं थोडा थोडा करून आपण तो आतमध्ये टाकूया.
हे बघा, असं थोडं थोडं टाकायचं न. कधी पण पिकॉक स्टिच करायचं असलं ना का थोडा मोठाच घ्यायचा, म्हणजे त्याचा चेहरा आहे तो थोडा मोठाच घ्यायचा, कारण त्याच्यात एकदम लहान आपण बनवला ना का त्याच्यात कापूस जाता जात नाही, म्हणून थोडा नॉर्मल मोठा, कारण ते आपल्याला फुगीर दिसला पाहिजे. हे बघा, हे असं पेनाने टाका नाही तर सुईने टाका, पण तो जेवढा भरेल तेवढा तो छान दिसतो. आणि थोडा चेहरा मोठाच बनवत जा, मग तो पिकॉक चांगला दिसतो. हे बघा असं हा मी त्याच्यात आता टाकलंय, मग तो फुगीर दिसतो. आता आपल्याला परत अटॅच करायचं आहे, म्हणजे परत आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आता हा पूर्ण भाग आहे, हा असा असा हा इथून इथपर्यंत हा पूर्ण स्टिच करायचा आणि थोडा सोडून द्यायचा कापूस भरण्यासाठी. हा मी इथपर्यंत आणेन आणि परत इथून असा आणेन थोडा आणि मग इथे इथे सोडून देईन आणि मग कापूस भरून मग परत पॅकिंग करेन. हे बघा, आपलं स्टिच करून झाले थोडं. हे कधी पण स्टिच करताना हे आणि हे दोन्ही पण बरोबर सेम टू सेम पाहिजे आणि मग स्टिच करायचं. असं छोटे छोटे स्टिच घेतले, लहान लहान स्टिच घेतले आणि फिट्ट खेचायचे, ते ढिलं नाही ठेवायचे. थोडा थोडा आपली सुई असते आरीवर्कची, त्याच्याने पण आपण बॅक साईडून टाकू शकतो. असं भरून घ्यायचं, जेवढा जास्त बसेल तेवढा बसून घ्यायचा. आणि सर्व बाजूनी भरून घ्यायचा. म्हणजे असं. आणि कधी पण साईज आहे ना ती थोडी मोठी काढायची, कारण आपल्याला कापूस म्हणजे त्यात टाकायला भरायला चांगला आणि तो छान पण दिसतो. आणि बरोबर चारी बाजूनी बरोबर तो भरून घ्यायचा. हे असं पूर्ण, आणि जेवढा बसतो तेवढा बसून द्यायचा, कारण जेव्हा आपण धुतो ना ब्लाऊज तेव्हा तो थोडा लूज होतो, दबल्यासारखा दिसतो, म्हणून जेवढा बसेल तेवढा फुल बसून घ्यायचा सर्व बाजूने. हा असा दिसेल. आता असा आपला मोर तयार होईल.
आपली सुई असते त्याच्याने भरू शकतो, पेन घ्यायचा, पण स्टिच करताना बरोबर छोटे छोटे आणि एकदम टाईट करून घ्यायचे, ओपन नाही झाला पाहिजे. हा आपला पिकॉक. आता हे पूर्ण मी स्टिच करून घेणार, मग लॉक करून घेणार. हे बघा आपलं झालंय. असं छोटं छोटं घेतलं आणि पूर्ण अटॅच करून झालं. आता गाठ मारायची. गाठ मारताना 2-3 वेळा मारायची, नंतरच कट करायचा. आणि लहान लहानच घेतले मी, कारण धागा दिसून नाही आला पाहिजे. हे आपला झाला पिकॉक. आता लॉक करूया. हा धागा मी टाकला. हे बघा, गाठी मारून घ्यायच्या. दोन ही अशी गाठ बसली. एक कट करून अशी चिपकवून घ्यायची, म्हणजे निघाली नाही पाहिजे. हलकासा गम लावायचा.
हा हलकासा गम लावून मी धागा चिपकून घेतला. हे बघा, हा आपला पिकॉक तयार आहे. आता आपल्याला हा स्टिच करायचा आहे. हे बघा, मी हा थोडा थोडा कापड सोडलाय. हे असं करायचं आणि हा असा.